तर मंडळी अशा प्रकारे आपल्या गौरीची सजावट तयारी वगैरे झालेली आहे आणि आता थोड्या वेळात सगळं पूजन वगैरे होईल, ओटी वगैरे भरून झालेली आहे. आणि काय झाला, दरवर्षीप्रमाणे यंदा आप्पाचो गणपती व्हिडिओ दिसलो नाही, त्यामुळे तो चौथळलो.
जे व्हिडिओ असतात ना सगळे ते नेहमी आम्ही बघत असतो, पण माका तो गणपती दिसलोच नाही.
नेहमी बघतोस तो कसो का आरतीच्या भागात हा तो मधल्या मधी हा धावतो हा
मध्ये धावतो ठेवलेला तेव्हा तेव्हा.
आणि आता तेजग्याचा फोटोशूट चालू आहे तकडे पांदीत, पुणग्यांच्या जावच्या पांदीत थंय शूट चालू आहे. ए ए फोटो बघताच क्षणी पोरगो हो म्हणा कोया. हा काय बती है, काय पोज दिली आहे. छे
आता घे जरा पदर घेतो हातात तो रेड.
देखो मैं कैसी दिख रही हूँ.
ऐसी दिख रहा हूँ. हा गवर गवर आहे.
हा तो हात पकड,
गवत.
तू पण हात पदरातच पकड.
हा
माका तर साडी घालून तुमका दाखवची लागत कसं उभे राहाय.
मग नेसता तू, चल चल तरी नेस जा, जा तरी.
नाही तर बघ ना, फोटो काढल्याबरोबर माझं मोबाईल बंद झाला.
म्हणजे काहीतरी ह्याच्या फोटोमुळे काहीतरी गडबड हा
गडबड नाही तो सहन करू शकलो नाही. गडबड नाही तो सहन करू शकलो नाही.
असं त्याच्यात जरा त्या झोनमध्ये जा.
प्रेमाच्या,
हा प्रेमाच्या ना, म्हणजे अशा विचारांच्या त्या झोनमध्ये. हा मग ते फोटो.
तो आठव मग पटकन सगळा आठव त्याला. नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. नव्या कोऱ्या भागात म्हणजे परत गोंधळ असोच होता सगळं आत्तासो. तर नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या गणपती विशेष भागात आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. कसे काय, मस्त मजेत असणार. तर आज हा गौरीपूजन आणि आमच्या घरात आज गौरी सजूचा काम चाललेला. गौरी आगमनाचा व्हिडिओ बघितला नसाल तर जाऊन बघा आधी पहिलो तो गौरी आगमनाचो आणि नंतर मग बघा ह्यो आपलो गौरीपूजन. हां, तर सगळी अशी तयारी चाललेली आहे, गौरीची सजूचा काम चाललेलं आहे आणि आतमध्ये काकी वगैरे सजवतात सगळे, म्हणतो वगैरे. तर चला जाऊया, गजाले ऐकूया.
ही बघा, ही गाठ मारलेली
आणि आज सकाळीच आपले नाना इलेले आहेत, हे बघा, बरेच दिवस गमले नव्हते.
अशी. हा, आता बरोबर आहे.
का हो नाना नो, काय म्हणतास,
बरं
हा
तुमची गवर सजली की नाही?
नाही अजून टाईम अजून.
काय टाईम म्हणजे मुहूर्त जायत टाळान मग मग रावा
मग काय नाही, तर टळणार नाही अजून.
मग
आणि 10 नाही वाजले. हां हां, जा पाठवतो, जाऊ दे
आता बरोबर आहे.
जाऊन देत.
तसं राहू.
ते राहू दे, पदार्थ तेवढा बस झाला ना.
पदर बरोबर आहे.
काय गवर बघू का येता नाही की काय?
अरे आता इलय तर मी आता बघ तुम्ही बांधिता त्यांका यंदा दिलेला माझ्या वाटण्याचा त्यांनी
कधी पदर अंतो काढता. हे बघा कडे जेवणाची सगळी गडबड चालू आहे. मेनू काय आजचा?
जेवणाची तयारी चालू आहे. मेनू डाळ, सांबारा, वडे आणि का फरसबीची भाजी, भजी.
वडे बघ बाय
झालं, चल उचल.
सजून झाल्या रिलेली आहे ही बघा, सजून झाल्यावर
मला ते हे करायचंय.
बघूकच.
बघूची आहे.
हा नाही, मला ते हे मांडायचंय ते बरोबर.
हा मग लय लवकर इल.
हार घाला.
काकी हा.
हो
असू दे रे, तिला नको जरा, तिला जरा आराम दिलाय.
आताशी आरामच करता ती.
हा.
तर मंडळी अशा प्रकारे आपल्या गौरीची सजावट तयारी वगैरे झालेली आहे आणि आता थोड्या वेळात सगळं पूजन वगैरे होत, ओटी वगैरे भरून झालेली आहे आणि विनू वगैरे इले आहेत आता, नाना वगैरे. आणि आता तेजग्याचा फोटोशूट चालू आहे तकडे पांदीत, पुणग्यांच्या जावच्या पांदीत थंय शूट चालू आहे. आता पूजा वगैरे होत, ओंशे वगैरे भरतील आणि त्याच्यानंतर मग आरती. तर असो आजचो सगळो कार्यक्रम हा. आणि काय झाला, दरवर्षीप्रमाणे यंदा आप्पाचो गणपती व्हिडिओत दिसलो नाही, त्यामुळे तो चवतळलो. व्हिडिओत गणपती आहे पण त्याका वाटला माझो गणपती कधी हरवलो, दिसतच नाही या व्हिडिओत, असो गंमत झालेली आहे. तो वाडी बिडी दाखवून पण इलो.
वाडी दाखव म्हणजे.
ए गणपती गमलो तू बघ आधी सरळ,
हा मी जाऊन बघून येतोय, काल बघत आहे ना
काल बघू नको, परत व्हिडिओ बघ दोनदा बघ, मी टाकला.
कधी जे व्हिडिओ असतात ना सगळे ते नेहमी आम्ही बघत असतात, पण ना माका तो गणपती दिसलोच नाही.
नेहमी बघतस तो कसो का आरतीच्या भागात हा तो मधल्या मधी.
मध्ये असे धावतो ठेवलेला तेव्हा तेव्हा मी ती बघीन परत.
हा धावतो हा. <laughs> तुझो गणपती धावतो त्या का आम्ही तरी काय करणार?
हा तर आमच्या घरवाली आहे ना ते ना सगळा बघायला माका आमचं गणपती कुठं नाही.
नीट आरतीच्या पीसमध्ये टाकलेलो हा तो गणपती.
हां होय माझी बघते जाऊ.
हा हा तर आधी पहिला बघ.
हां आणि एवढं गणपती मग आमचं आता जायचं का एवढ्या मंडळीत बरोबर.
हो हो बरं, 21 गणपतीतलो एक गणपती गडप 21 गमतात बाकीचे.
मग एकच एकच जायचं ना जाणार मग आधी बघतोय मी. हा काय गेलो आता खयच्या जाता.
हा आता ह्या पोरांची वाईट जरा ना खेलबिगडेपणा चाललेली आहे त्यांची.
हां आधी शूटिंग करून त्यांची शूटिंग करतो.
ते बघ काय तकडे गडग्यापासून चालला हे तो बघ पार्टात त्याका ढकललाय.
अरे
ए बाबा
ए नको माझी इज्जत काढू.
ए ए फोटो बघताच क्षणी पोरगो हो म्हणा कोया. हा काय बती हे काय पोज दिली आहे छे.
अरे नको ना. ए मी हसत आहे ना.
असं जर दात काढ. <laughs>
फोटो काढल्याबरोबर माझं मोबाईल बंद झाला.
म्हणजे काहीतरी ह्याच्या फोटोमुळे काहीतरी गडबड हा.
गडबड नाही तो सहन करू शकलो नाही. गडबड नाही तो सहन करू शकलो नाही.
<laughs>
म्हणजे एका घोव सहन करणार नाही.
फोन माझं सहन नाही करीत.
बघ
चल चल चल, हात ठेव गं असं नॉर्मल रवा येतच नाही. पोज पोरच पोज. हा एकदम कसं एकदम मस्त असं रव जरा नॉर्मल.
<laughs> काय कार्तिकीचो काढ मेलाय.
नाही
कार्तिकीची स्माईल बघ, 11वीत गेला असा.
इकडे बघ,
इथे कॅमेरा फोकस.
कॅमेऱ्यात बघ, हात पण ठेवला ना तो.
अच्छो
असं काढी
गोवाच्या हातार खांद्यावर कसं हात टाकतात तसो टाक.
मी नाही घे टाकलं अजून.
माझे कपडे खराब होते ना, तुका दाखवलं असतं.
तेजू
काय बोलला बघ बघ मी अजून टाकलंय नाही.
असं राहू ना जरा, असं खाली पाय जरा पुढे घेऊन असं नाही.
असं नॉर्मल नॉर्मल. हां हा काय बघ केस बघ, केस केस केस
नाही पोचणार.
अरे बस.
केस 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 बघ काय वाऱ्यान
ए नको ना हसू.
केस बघ कसे आपोआप लोक पंखे लावतो तकडनं ते शॉर्टमध्ये.
हा हा
ह्याचे केस बघ आपोआप फुकतय थांब.
काय
ए
अरे
गौरीचो पीस. गवर आली गवर आली सोन पावली आली.
त्याचा लग्न की फोटोशूट चालू आहे लग्न.
घो बघता क्षणी बडा कोयो.
पडा.
हो तेजू
ए
हा बस,
तेजू
ए ह्यानी किती
थांब थांब थांब, आधी नीट आधी येऊ दे.
ही कर.
थांब, ह्यानी किती जरी तेच ज्ञान अशी स्माईल केल्यान तरी त्याच्या खोटी स्माईल ती कळतली.
हस हस गो हस नाही.
हसव रे हसव.
कोणतरी एकटा तेजू.
खाली बघ जरा एकदा. हा स्माईल कर जरा.
असा असा
हा
असा असा हा हा शाबास. दात दात पुढे येईल तो. अरे खाली.
हा.
हा हा
आणि म्हणतो माझे रील कर, ह्या फोटो तर तुझे नाकी ना. हा असं बघ आता तसे मस्त असं त्याच्यात जरा त्या झोन मध्ये जा.
ती प्रेमाच्या
हा प्रेमाच्या असं ना, म्हणजे अशा विचारांच्या त्या झोन मध्ये. हा मग ते फोटो.
तो आठव, मग पटकन सगळा आठव त्याला.
मेला नको.
तो म्हणजे देव असा म्हणतोय. तुका काय वाटला वेगळा? तो तो आठवलंस की सगळा होता.
चल चल चल. हा चल.
झाले मॉब झाले, लई केलंस.
मॉप म्हणजे माका ते मनासारखेच नाही येत.
नाही तर ना मनासारखे आणि तू काढ करते.
चल
तू लग्नाक आमका सांगलंस तर आम्ही येणार नाही तुझे फोटो काढू, कारण तू सरळ उभे राहणार नाही. 1 लाख रुपये ऑर्डरचे होतील तर बोल, मग आम्ही कंटात कंटात तसं कर काहीतरी काढूची.
बघ.
मी पळान करू.
आयुष्यपत डायलॉग, आयुष्यपत डायलॉग.
हा चल थांब थांब हेचो.
ही आमची तेजू, ही फक्त तोंडानेच फक्त बोलण्यात एक नंबर आहे.
मी साधा आहे, माका पोचबीज नाही देऊ घेत. हे तुम्ही ह्यांचं ऐका नको.
काय साधा हो, पण तेजूक लय कमेंट असतात हा लग्नाचे.
हो मी साधा. बघ मी पावडर आणि टिकलीच लावून मग तसा साधा नाही बोललोय मी.
आता घे जरा पदर घेतो हातात तो रेड.
देखो मैं कैसी दिख रही हूँ.
ऐसी दिख रहू. हा गवर गवर आहे.
हा तो हात पकड,
गवत
तू पण हात पदराकच पकड.
हा
हात हय ठेव. खाली होता जास्त.
माझ्यापेक्षा त्याचे चांगले फोटो काढतात. माझ्यापेक्षा त्याचे चांगले फोटो काढतात.
स्माईल हो त्याची काय ती.
त्याचं दात चांगलं म्हणून
वा वा वा.
बांगडे बघ कसले घातल्यानं. अरे काय
ते मरा देत तू बांगडे, तू फोटो काढ आता चांगलो येता, तू बांगडे त्याचे बघणार नाही. हा
ते बांगडे माका दिसत हय, काय साडी घ्यायची बांगडे घ्यायचे.
हे आपण आता ह्योच सीन ठेवायचो. हय फोटो काढू एक मस्त वाटतं बघ, बघ भारी येतात फोटो.
बघ तू येऊ जवळ ये अजून. असा नको असाच.
<laughs> तामेले तामेले <laughs> सद्दार क्या नाही रे या, ह्या वेगळा आहे, वेगळा आहे याचा.
ह्या ह्याच्यासारख्या शब्दासारख्या अरे हसल्यात. हा असा हा
हा
बांगडे कसे घातलास ते काय माका तर साडी घालून तुमका दाखवची लागत कसं उभे राहायचं
मी बरोबर का?
मग नेसता तू, चल चल तरी नेस जा, जा तरी.
नाही तर बघ ना. Candid candid कॅन्डिड कळत कोण कशात काढतो गो?
candid photo. हा
सवय आहे.
हात असं ठेव, तुका असे नाही राहत तर असे ठेव जरा.
कार्तिकीच्या हाऊस व्हिडिओ बघल्यानंतर ह्याचा काढता बरोबर घामाटा बघित राहू.
ह्यो हात नेल पेंट पण नाही लावले काय त्याच्यात दाखव.
मी लावलं.
तू सगळा गेलं त्या हस.
अरे मग हसत ना.
नाही येत खाऊ घेता.
अरे हस पटकन, एवढं वेळ नाही टाइमपास.
हे इला हे
तुमच्या दोघांमध्ये हसू, कॅमेराकडे नाही. हा हा
हा आमच्यामध्ये
हा हा हे
काय हसलं हा असं करून असं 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 जरा.
हा
हा काय हस अगं हसा रे.
गोवा बरोबर फोटो काढताना कसे त्या ओ हसू चल तू.
बस झाले. नंतर म्हणजे बरोबर नाही लो.
माझे बरोबर काढ. मग गोल फिर म्हणून सांग.
गोल फिरून मागे रिटर्न जा, पाठ करून माझ्याकडे.
हा हा असा काय त्या भेंगड्यासारख्या गेला, चिरा पडली त्याच्या तोंडावरती.
आ हा हा चल ये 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 बघूया. चलत चलत कसं आहे तर बघ आता दाखव.
ये
काहीतरी बोललास नाही, मी गेलो ना व्हिडिओ.
तू येतोस तर ये पटकन. हा 1 2 3 स्टार्ट.
मला नाही येत.
असं ये जरा मुरडत मुरडत मुरड कोणी
माका मेसेज केल्ल्यान माझो रील काढ. फोटोच काढतोय तर तुका नाही कळणार.
असो घे आणि असो
कॅमेऱ्याकडे येऊन
असा कर.
तू खाली जायच रे.
चल चल.
ए मग नाही येत चला.
एकदा म्हणतो तू नीट फोटो काढत नाही माझे, परत तू कर जा.
तू कर जा, तू कर जा, तू कर जा. फॅशन शो सारखे हे बघ, सिलेक्ट करता मग आम्ही कोण जा
हा बघूया. फोन दे त्याकडे. हा दोघं सिलेक्ट करणार, सिलेक्ट करूया.
काय करणार,
तू आई आहे, तू आई आहे.
सिलेक्ट करूया. नवऱ्या को कन्फ्यूज होऊ नको कोणाच्याच.
काय करू पण
मी गेलाय त्याला.
काय
तर असं करतोय मी.
तसं नाही, पूर्ण बघ.
ह्या त्याच्यापेक्षा ते का माहीत नाही. काय सर
कॅमेऱ्याकडे येशील ना, जसं इथून मार कॅमेऱ्याकडे
रील रील रील.
कसं कर पुन्हा कर आणि दुसरं
फोटो आणि रिटर्न कर. आणि
दुसरा काय त्या घेतलेलं
फिर असा पाठी पडदर असो कर असं गोल फिर.
कशा
मी सांगते त्यांच्याकडे काय बघतोय. मार आणि मग टर्न करून पाठी जा.
Fashion show
हय हा हय इल्यावर मार.
हाऊस त्याची करता बरोबर.
हा
तो तू काढतलं करू
ये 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 हे करणे मागे जा अजून.
जा.
हा चल
ते किडेव पळाले ते बघ.
चल. हा चल 3 2 1.
तेव्हा त्याच्या पायात दिले. खयची ही नवीन पदर उडवण्याची स्टाईल,
वर वर
ठीक आहे
पदर उडवण्याची स्टाईल बघ.
एवढं नको बदाम केलंच बरोबर, पण तू मुरडलं नाही जरा.
जा मुराड जा. शाबाश. बरं आता ऐकता तरी, ऐकता तरी असा गो
जर फिरताना जरा असं मस्त असं असं. हा बघ
सैलस असा फिराक होईत नाही लगेच की असा पुन्हा परत
असं उलटा अकडनं फिराक येत माका.
हा हैसून पण तुझ्या, मी काय तुका बोललोय हैसून नाही थैसून तुझ्या ह्याचा. चल लास्ट हा, यो last chance.
Last. हा Okay
Okay ready start. 3 2 1. काय केलं ना,
मी तरी मला ह्याच्या टायमाक पोच तरी भारी मारतोय.
थांब हा थांब. करेक्ट हा, जर अजून इम्प्रूव्हमेंट कर बरोबर हा. एनर्जी हा, एनर्जी फुल. हा चलो रेडी स्टार्ट. 3 2 1. हा काय बघ ह्याचा तो
स्माईल बघ काय दिलंय. शिक काहीतरी शिक. कापार पडलेलं तोंडावर कायम असतात.
एकदा एकदा माझ्याकडनं चुकी झाली. बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे, जमता.
आता याचो काढूच नको. हा
चल रेडी 3 2 स्टार्ट. 3 2 1.
ह्याचं तोंड असं काय झालं?
त्याचा भांगला ते का आता हे कार्तिकीचो रील बघून त्याची जळफळ होत असतली.
माझी जळपळ होत नाही, माका तुम्ही काय हो बोलता.
नाही सॉरी सॉरी चल.
हा आता असाच मागे बघ, पटकन टर्न कर लेफ्ट साईडीन. 1 2 3 लेफ्ट लेफ्ट राईट नाही लेफ्ट
तेजू
छे
लेफ्ट गो.
ओ तेजू, अरे आई फोन.
तो आपलो रील झाल्यावर पाठी पळालस बघला याची मैत्रीण बघा. चला आम्ही थांबलाव तरी.
तेजू.
तुझं मरानात काढतंय, थांब जरा.